चल निघ बाहेर, चल थांबू नका घरात अजिबात माझ्या.
अरे अरे थांब की अरे.
चल निघ बाहेर, अजिबात घरात यायचं नाही, उंबऱ्यात पाऊल टाकायचं नाही.
अरे लका घर बांधलं म्या. हा.
अरे बांधलं म्हणजे काय उपकार केलं वय?
अरे लका घर माझं, लका जमीन माझी. हा, अरे तुला जन्म देऊन चूक केली का आम्ही?
अरे ते तुझं कर्तव्यच होतं, ते आम्हाला सांगू नको.
आजच्या गावात.
तू देणार का नाही रान माझ्या नावा करून मला सांग.
हो, मी काय रान तुझ्या नावा करून देणार नाही.
मला पुढची पायरी वरडायला लावू नका.
हा हा, देतो की रान नाव करून, तुझ्या नावा करून रान देतो. म्हणजे तू काय करशील? ऐकायला हे तमाशावर पैसे घालावशील, दारू पिण्यावर घालावशील. म्हणजे माझ्या ऐकायला ऐकायला जित्यापणे जपली गावात आबरू, त्याच्या आईला परत घोडा लावून टाकशील सगळा.
अरे तुझ्या जित्या पण मी मेल्या वापरू घालवत तुझी, आणि मी काय करायचं काय नाही ते तू मला सांगू नको.
देवा, अरे काय रे हे दिवस बघायला आले ते मला.
त्याला कशाला सांगतोय? तुला सांगितलं तेवढं कर, तर चार का सुखाने मिळेल त्याला.
हो बघ, मी काय तुझ्या नावावर जमीन करणार नाही, काय झालं तरी करणार नाही.
मारून टाकेल तुला मी, चांगलेपणा सांगतोय. जर 4 दिवस जगायचं असेल तर जमीन मला उद्याची उद्या नाव करून दे. पाच पाच कोणाचं ताट खाया घालतो.
बघ तुला आता काय करायचंय ते कर. बघ तुझ्या दारात इथं मारून टाक. तू म्हणतोय ना तुझं माझं घर आहे, बाबा आता तुझं आहे तर तुझं असू दे. इथं तुझ्या दारात मारून टाक, उपाशी मार, खाया घाल नाही तर शिळं तुकडं घाल, पण मी काय तुझ्या नावावर जमीन करणार नाही म्हणजे नाही.
मग तुला इथं गावात बी राहून देणार नाही मी. निघ इथनं, चल निघ, थांबू नको इथं अजिबात.
अरे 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 पोरा, अरे.
चल निघ, चल निघ, अजिबात इथं थांबू नको, अजिबात यायचं नाही परत इथं. गावात जर दिसला तर जीवच मारेल. चल निघ, अजिबात येऊ नका, चल निघ.
अरे थंडी गारठ्याच.
थांबायचं नाही इथं अजिबात, माझ्या दारात सुद्धा यायचं नाही, गावात सुद्धा फिरकायचं नाही.
देवा, अरे कुठं फिरशील लेकरा हे पाप.
कुठं जायचंय तिकडे जा, जा, ती बघेल माझा मी. दिसतो गावात मग तुला सांगतो आता. उद्याची उद्याच जरा नाव करणार, 2 एकर उद्याच ऐकणार, मग सांगतो ह्याला माझा हिसका कसा आहे ते.
होय ग.
काय झालं?
तू बापाला फोन करून म्हणली होय मला बावीसा पाहिजे म्हणून?
हो म्हणली.
कांटा तर दिन.
का माझ्या कंटाळा द्यायला?
काय गरज आहे? गरज काय आहे मी म्हणतो, काय तुला कमी आहे? खायची कमी आहे, प्यायची कमी आहे, का घरात काय कमी आहे तुला? काय कमी आहे?
अहो नाही, मला कुठल्याच गोष्टीची कमी. पण मी म्हणलं म्हणून काय झालं तुम्हाला?
मग गरजच काय? का भीक लागली का तुला? का नवरा भीक मागतो का तू भीक मागाय जाते की तुझ्या घरी एवढी कमी पडली की तू पार बापाला फोन करून म्हणशील की मला बायानो घरात काहीच नाही खायला, मला बावीसा द्या.
अहो काय झाले माहितीये का, आजकालच्या सगळ्याच पोरी काय करते ते माहितीये का, हिस्सा मागते ते.
हा. त्या उपकाने आहे त्या, तू आहे का उपकाने?
म्हणजे हिस्सा मागितला की हुक्कानी होत का?
गरज काय? हे बघ, कोणाचं खाव पण गावाचं भावाचं आणि देवाचं खाणाराचं कधी चांगलं होत नाही, कळलं का?
हम्म. हम्म. तेवढं आहे.
त्या मागते त्या म्हणून तू चालली इसा मागायला.
हम्म.
होय का? मला सांग, तुला बी एक पोरगा आणि एक पोरगी आहे.
हो.
उद्या जर तुझ्या पोरीनं जर भावाकडे जर भाऊ इसा मागितला, काय वाटन त्याला?
बरोबर आहे.
लेकाला तुझ्या काय वाटेल?
हम्म.
हा वाटेल का नाही?
वाटणारच की हो.
मग गरजच काय मी म्हणतो, त्यांचं चाललंय ना तिकडं, त्यांचं कसं काय असाना आपल्याला काय करायचंय? तुला दिल्या घरी सुखी राहा म्हणून त्यांना पाठवली की नाही?
हम्म.
का त्यांचा हिस्सा मागाय पाठवली तुला?
नाही पाठवली, पण म्हणले एकदा मागून तरी बघावं काय म्हणतात काय नाही.
आपण मी म्हणतो गरजच नाही की, काय गरजच नाही ना पडली.
हम्म.
पण आपल्याला काय कमी आहे देवानं परमेश्वराने? बघ, कष्ट करायचं, कष्टानं राहायचं, कष्टानं खायचं, कष्टानं पियाचं. कष्ट केलेलं कधीच वाया जात नाही. आणि जी गोष्ट आपण कष्टानं करून खातो का नाही, त्या गोष्टीची चव वेगळीच असते.
हम्म.
हरामाचं कधी टिकत नाही आणि भावाचं तर जिंदगीत कधी टिकत नाही आणि भाव हिस्सा मागणाऱ्याचं कधीच चांगलं होत नाही.
नाही नाही, जाऊ द्या. उगच मी त्यांना काय म्हणली, इथनं पुढं नाही काय म्हणत.
हा मग मी तुला तेच सांगतोय की इथनं पुढं तसल्या भानगडीत पडू नको.
हम्म.
हा ठोच्या ते दूर मोकळा जायला लागला आणि ते उतर तुझं खाली आणि चाटू, कळलं का?
हो हो.
चला जाऊ का? आलो माघारी च्या प्यायला, हात पाय तोंड धुवून.
हो हो.
काय करावं त्या गण्याचं तर काय कळणार का मला खरंच.
तात्या का हो?
काय नाही
काय रडताय?
अरे काय सांग, अरे नाही का काय सांगू मोठ्या तुला, त्या गण्याने हाकलून दिलंय मला, घराच्या बाहेर काढले.
वारलं काय कोण? कुण्या
अरे पोरग माझं
न होय, त्यानं काय केलंय?
घराच्या बाहेर हाकलून काढलंय.
पोरग तर तुम्ही काढले ना?
आता मग काय गावाचा आहे आई घालाय माझंच आहे की.
नाही म्हणावं लागतंय तसं. अहो, पोटचं पोरग जर तुम्हाला घरातनं बाहेर काढत असेल तर ते पोर म्हणायच्या लायकीच आहे का?
तसंच झाली आता अवस्था बाबा.
का म्हणून काढलं बाहेर?
अरे आई घालीचा मग तू जमिनीचं नाव करून द्या.
कांटा द्यायची नव्हती एक लावून मग.
अरे आता काय जमीन, अरे मग मी आल्यावर त्याच्याच आहे की रे सगळं, कोणाचं आहे का?
नाही नाही, त्याचं हाय की नाही कुठं म्हणतोय मी. अहो पण त्याचं गुण माहित आहेत ना?
अरे हो की ती पितुई.
खोटं बोलत नाही.
हा
ते दिवशी बाय ठेवली त्यानं.
बघ आता.
मग आता काय तर काय मी लबाड बोलतोय?
काय
त्या बाईच्या पायातच मागचा अर्धा एकर काय लागलाय. त्यानं तुम्हाला खोटं सांगितलं की अमकं अमकं झालंय आणि हे करायचंय आणि ते करायचंय, अर्धा एकर एकानं अमकं अमकं करा, ते सगळं खोटं होतं. त्या बायला अर्धा एकर इकून एक फ्लॅट आणि एक तोळा डाक करून दिला, ते माहित आहे का?
बघ आता.
आम्ही काय येडा आहे होय?
आई घरचं म्हणजे लका लका एवढं लका गेला कष्ट करू लका कमावलेली जमीन आणि ह्या असा बायावारी जर घालवायचा म्हणला तर कसा रे ह्याला नाही होय उलटा टांगून हाणावा लका.
धुरी द्या तुम्ही धुरी.
अरे कुठली दोरी याला का हाणून बाहेर काढलंय मला मगाशी.
तुम्हाला तुम्हाला खोटं बोलत नाही, तुम्हाला सांगतो, ऊर्जा नाव करून द्या.
येईल
ह्याचा असा माज जिरवा की जन्मात ह्याला आदलच घडली पाहिजे.
येईल का तसं कराय पण?
येते. तुम्ही काय करा, वकील नाही का ते आपलं वकील, त्या वकिलाकडे जा, गपचूप कागदपत्र तयार करा, पोरीला बोलवा, सया मारा, द्या पोरीच्या नावा करून.
बर. हा.
पोरगी सांभाळन तरी ह्यो काय ओळख सांभाळतोय तुम्हाला?
नाही नाही, तसंच करतो, तू म्हणतोय तसंच करतो लागा.
मग काय हे असल्या अवलाद ठेवण्यापेक्षा बरं नाही आपलं पोरी नावा केलेली.
हा म्हातारपणी मला बाहेर काढले ते आपलं त्या लेकीच्या नावावर करतो आणि तिच्यापाशी जातो राह्या.
बघा तुमचं तुम्हाला, बघा माझं नाव सांगू नका, नाही तर तुम्ही आमचा माज जिरावता.
नाही नाही, तुझं कसं सांगतोय लागा. नाही नाही, तुझं नाही सांगत, मी करतो काय करतो.
चालतंय.
हो हो.
हो माणसाला ते त्यांना सांगू नका मी भेटलो होतो ना. जाऊ का?
नाही नाही, बरं हो.
हो.
याला किती वेळ झाला आणि फोन करून मला बोलावलं या मोंट्यानी, कधी येतंय काय माहिती. आला वे.
चुका झाल्या त्या आई बापांच्या, तुमच्यासारखी पोरं अशी काढून.
आला का? काय झालं तुला?
काय नुसतं तुम्ही काय करा, जीन पॅन्ट जीन्स असलं करा आणि फिरा गावात.
तुमचं हा.
अरे आम्ही अडाणी बरी नाही, अडाणी बरी आहे का नाही आम्ही तेवढं सांगा फक्त.
अरे हाय की मग गाव कोणी सांभाळायचं? आम्ही सांभाळणार ना गाव.
होय, तुम्ही नुसतं गाव सांभाळा वरची वर, गावात काय चाललंय काय नाही हाय का काय?
हा, मग इर्षाड. आता काय
विलासराव तुम्ही गावात सगळ्या अख्ख्या ह्याच्यात फिरता, मला ग्रामपंचायतीचा सदस्य करा, आमक करा, फलन करा, मी गावात आमका विकास करीन, मी तमका विकास करीन. काय तुम्ही विकास केला?
आता विकास केल्याशिवाय आपल्याला गाव परत निवडून देणार आहे का?
हा, अहो त्यासाठी घराघरात पोचावं लागतंय बाबा, कुणाचं काय दुखणं आहे बघावं लागतंय. त्या गाणाभाऊन लाथा घालून म्हातारं बाहेर काढलं.
तुझ्या आले मला माहितच नव्हतं तुला.
कसं माहित असेल? आपलं गावात ध्यान नाही, आपलं ध्यान कुठं, गावातली बाय कुठली कुठं जाते एवढ्यावर ध्यान.
अरे गाव
अहो मला पुढाऱ्यांचं माहित आहे, सांगायला लागत नाही.
ते पण आता ते बघायच लागते ना, ते बघितल्याशिवाय कसं आहे विकास होतच नाही ना गावाचा.
त्यामुळे तर तुमचं लग्न व्हाय ना या.
आता आला का लागणार?
मग मग तुम्हाला मी तीच सांगतोय की एक काम करा, ते तात्या नाही का आपलं गणाभाऊचं, त्या गणाभाऊ म्हणतोय वाटतं जमीन माझ्या नावावर करून दे, नाहीतर मग मारून टाकणार आहे. ते म्हातारं काढलंय बाहेर घरातनं बाहेर.
लगा लगा म्हणजे एवढा माझा आला का त्या गाण्याला?
जोडदार कोणाचा आहे?
जोरदार आहे आपलाच पण.
हाय का नाही?
हा.
हा मग मग ती म्हातारं इकडे गेलं या, फाटकीनं जा त्या म्हाताऱ्याला अडवा.
हा. हा.
तुम्ही काय करा, त्याला गपचूप आहे का नाही त्या शेड मध्ये टाका.
हा लगा म्हणजे आपल्या निवडणुकीला फायदा होईल.
निवडणुकीला फायदा म्हणजे कसं, दोन्ही कुंडा आपण हे करू, तुमचं काम मी करतो, पण त्या म्हाताऱ्याला तेवढा आधार द्या गारट्या कुरट्याचा.
बघ इलेक्शन आलंय 2 महिन्यावर. हा झेडपीचं झालं की मग आपलं ग्रामपंचायतीचं लागणार आहे.
हाय की? अहो 100% यंदा तुम्ही पडणार, 100% गावातलं मतदान तुम्हाला पडणार,
हा. असं म्हण पडणार म्हणजे तुझी एक तर जीभ आहे काळी.
मतदान पडणार असं म्हणणार होतो.
हा टॉपच्या लेवलनेच मतदान पडलं पाहिजे.
हा, कोणाला जेवढं पडलं नसेल आजपर्यंत डिपॉझिट जप्त फुडल्याच फुडल्याच.
हा असं म्हण. हा बघ नाही तर मला मुड्यावर टाकशील.
जा तुम्ही जा. नाही नाही जा.
हा माझं खाचीन आणि करशील मतदान दुसऱ्याला.
नाही नाही. गणा भाऊ
ह्याच्या आईला ह्या पोराच्या जन्मदिन चुकी झाली आहे का?
देवा.
बाप्पू कुठं चाललाय आणि एवढा टेन्शन मध्ये कसं काय का रडताय?
अरे काय सांगू लागा तुला लेकरा. अरे माझं ऐकलं, मी जन्म दिलेला पोरग आला का बाहेर काढलंय मला घरातनं.
हा कोणी गाणे
अरे मग काय तर अरे, मग तू जमीन नाव करू दे माझ्या.
एवढा माझा आला का त्याला?
काय सांगाय तुला तर माहिती आहे का, जमीन नाव करून रुपये तर ठेवल कर ती सगळा पिण्यावारी घालवल, आई घरात तमाशावारी घालवल.
नाही मी त्याला बघितलं होतं 2-3 वेळा बरं का ते पत्ते बित्ते खेळताना.
अरे पण माझ्या माघारी कुणाचं आहे त्याचंच आहे की रे सगळं.
मग त्याला कळत नाही का ती
अरे आता याला का थंडी घाटाचं बाहेर काढलेला का मला घरात, आता कुठं राहू काय करू लागा.
काय झालं माहितीये का? तुम्ही त्याला लहानपणापासून लाडावला एक होता एक म्हणून आता बसले ना डोक्यावर.
अरे का प्रत्येक बापाला वाटतंच की रे इकुलती एक लेकरं आहे म्हणल्यावर लागा वाज लाड करावा.
लयच लाड करून ठेवलाय म्हणून तर काढलं ना घराबाहेर. आता
आता काय आता मला माहित होतं वय असं गाबडं निघाल म्हणून. काय करू
कुठल्या बा आई बापाला माहित असते आपलं कापड असं निघणार आहे म्हणून.
अरे बाबा आता का काय कसं सांगू तुला, जाऊ दे आता माझ्या कर्माचं भोग आहे तर म्हणायचं काय.
नका रडू, चला मी सांभाळतो तुम्हाला. आपला गोठा पडीकच तिथं माहित आहे तुम्हाला 2 रूम काढलेले तिथं राहा आपले. चला
लेकरा अरे
नका रडू म्हटलं ना.
तुझ्यासारखी पोरं का पाहिजे होती मला. असू दे बाबा चल.
अय अगा ना भाऊ,
कर म्हणते
तुमच्याकडे चाललो होतो.
का काय विशेष?
काय कुठं ना केलाय घरी?
कसला कुठं ना
आवा आता कुठं ना काहीतरी झालाय, मगाशी म्हातारा रडत चाललं होतं म्हणून विचारलं. आम्ही कशाला, आम्हाला सवय ना दुसऱ्या घरात तोंड घालायची.
म्हातारा देशात घरगुती चालतं जेवढे तेवढे.
होय
म्हाताऱ्याला म्हणलं आपलं रांदी माझ्या नावा करून आले आज उद्या उगं काय झालं म्हणजे कुठं ना
आयला त्यामुळे ते रडत होतं काय?
तर रानच नाव दे ना करून
अरे तुमच्या जाग्यावर मी आज तडा तडा दोन चार कांटा दिल्या, त्या नाव करून घेतला असं. तुम्ही काय केलं?
शिव्या दिल्या हक्काला घरातनं बाहेर.
हे ऐकते ती वय, आजकालची म्हातारी शिव्या देऊन आणि हाकलून ऐकत नाही ती. तुम्हाला सांगतो, आमचं म्हातारं बी असंच करत होतो.
बर
ऐकाय तयार नाही कसलो, नरड दाबलं, गपचूप साया घेतले की सात बाऱ्यावर खाते होते राव.
बर
गडी बहिणीच्या नावावर करायला चालला होता जमीन.
आता र
आता मला सांगा, बहिणीच्या नावावर केलं असतं तर आपल्याला काय गाजरं मिळली असती का?
आता इसा मागा उठून उभा राहते ते.
पोरी लगेच आताच्या म्हणते ते इसा टाक माझा, चल काय राहिलं म्हणून काचकुने आपल्या नावावर करून मोकळं होऊन. परवा दिवशी तुम्हाला सांगतो, आपलं जुगाड नाही का ती <laughs> आहे की तुम्हाला माहिती, 52 एकर.
हा तुझा बी हाणला होय.
हा मग काय तुम्हाला सांगायचं, आपल्याला सवयच आहे.
तुम्हाला कसं जमतं एवढं असतं करायला?
अहो कसं असतं, गोड बोललं की सगळं काम होतं. तुम्हाला सांगतो, म्हाताऱ्याला तुम्ही आहे का नाही गोड बोलून ऐकणार नाही, चिंबवा महाराज तुम्ही.
दिलं ना म्हातारा. मला काय म्हणायचंय, ऐकलं झाला झटका बिटका करू खटकाच डायरेक्ट त्याचा एकदाच.
हा. खलासच होय.
डायरेक्ट खलासच करतो.
पण आता खलास करायला काय, आता ते तुमच्यापाशी हाय वय थोडीच.
ऐकून इथनं गेलं म्हातारा पोरी बिरीकडे तर मग ऐकलं सगळं अवघडच होईल.
वर इकडं कुठलं इल्या माहित नाही नासका.
हा.
त्यो त्याला व्हायचंय ग्रामपंचायतीचा सदस्य.
हा. हा.
त्यो काय करतोय, ह्याची त्याची धुनी धुण्यावर ठेवलाय त्याला नुसता.
हो, त्याला चौकशाच येते, ह्याच्या घरी जा त्याच्या घरी जा.
त्यानं म्हातार मगाशी हाताला धरून घरी नेलं या.
आता र
मग तुम्हाला माहित नाही इल्यान त्या दिवशी काय केलं ते?
काय विषय?
ते ह्याच नाही का, ते जाधवाची म्हातारे, त्या म्हातारीला गोड बोलून तिचा अर्धा एकर हाणला गेल्या ना.
बर. वाचलो काम करतोय का?
मग गोड बोलायचं आहे त्यो, ह्याच त्याचं त्याचं त्याला टाका टाकी करतय आणि स्वतःच घर भरतय.
आता आमचं म्हातारा ह्यो घेऊन गेलाय. मा
आणि जर उद्या म्हाताऱ्याला जर गोडा बोलला आणि म्हाताऱ्या साया अंगठे घेतलं नेला कोर्टात सही शिका मारला तर सगळे नाही रानते या नाव व्हायचं. हं? डोकं चालवा डोकं.
इल्याचा कार्यक्रम करा.
गेल्या लय बारा बोड्याचा आहे, आम्हालाच माहित आहे. तुम्हाला सांगतो, मस्त तुमचा दोस्त आहे पण नावाला तो वर्ण किती, आता काय तुम्हाला सांगू, जाऊ द्या मरू द्या, परत आणखीन माणसानं आत घुसायला लागला. हे तुमचं बिराड नाही ते, तिचं तोडलं कोणी?
हा. म्हातारा मध्ये ते आमची कचकच झालेली.
इल्यानच. आणि मग इल्या चिटकाय बघत तिथे.
म्हणजे हे दोन्ही धोता धोता हे असले उद्योग करायला लागलाय का ह्यो?
मग तुम्ही नुसता सोबत ठेवला, तिला भेटाय सुद्धा बोलावलं होती इल्यानच.
येईल त्याच्यामुळेच माझा फोन उचला ना तो.
हा बघा तुमचं परत माणसानं आणखी भांडण लावलं काय नेलंय म्हणजे तुम्हाला सांगतो माया देखता
आता इल्यानं घरी नेले ना म्हातारं, इल्याच्या घरीच जातो आता, वस्तीच उठाव त्याची.
जा कांटा द्या इल्या एखादा लावून
मग आता महिंदा टिचतो इल्याला, जातो घरी.
मारा इल्याला तुम्ही बिनधास्त, काय घंटा काय होत नाही.
ते म्हाताऱ्याचं बी मिठावतो, पण म्हाताऱ्याचं काय कमी जास्त झालं तर तुला मिठवावं लागेल.
मी आहे की तुम्ही कशाला काळजी करताय?
जरी झटका फटका मध्ये काय झालं तेवढं रान तरी झटक्यात नाव होईल.
जाऊ दे, झाला तरी आपण आहे की मेला तरी आपण अंगठं घेऊ, तर मी आहे तुम्हाला काय करायचं, इले कांटा द्या फक्त.
दोन्ही कार्यक्रमच लावतो म्हाताऱ्याचा.
जाऊ का? दिले रान पिठवून आता उद्या का नाही. हे ह्यांना कुठं माहिती आहे की ह्याचा शेवट काय होणार आहे ते. ह्याचा शेवट फक्त फकड्यालाच माहिती आहे की ह्यांचं कसं कार्यक्रम करायचं ते. चला.
तात्या हो का, एक तर हाय गारटा,
हा. होय.
आजच्या दिवस थांबा इथं म्हणजे रात्र, आणि मग सकाळनं बघू आपण त्या गाण्याचं काय करायचं ते. मी काय करतो, घरी जातो, घरनं ल्यापाटे ते शूटर बिटर आणून देतो तुम्हाला.
हा. होय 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 बाळा.
काय रे इलास, काय चाललंय या?
काय काय चाललंय
म्हातारा कशाला तू इथं आणलं या?
आता? रडत होतो.
मी विचारलं काय झालं तर मला म्हटलं तू बाहेर काढले.
अरे पण त्या गावाची दोन्ही धुकी तू आमच्या घरचं कुठं बघा येतो तू?
आणला का?
हा
अरे गाव पडणार रे, गावचं बघायच लागतंय.
अरे मग ती गावातली दोन्ही तू ह्याच्या त्याच्या घरी जाऊन आमच्या घरात कशाला लक्ष द्या येतोय?
अरे का दोस्ताचं नातं तुझ्या बापानं मी माझ्याकडे आणलं तर तू आता असा बोलायला लागला मला.
अरे दोस्त आहे म्हणून तर गप्पा इतक्या वाढव, दुसरा कुणी असता तर कवाच फाडला असता.
होय.
हा
लका तू कशाला बोलतोय लका त्याला?
अरे पण तुला काय सांगितलं होतं मगाशी मी, गावात दिसायचं नाही.
लका तू बी राहून द्या लका, त्याने आणलं इथं कसा तरी आदरा दिला होता.
काय गरज नाही तुला, हागात मस्ती आहे ना ती मस्तीच जिराव तुम्ही. हा उगा लागा येईलच तू म्हाताऱ्याच्या नादाला लागून येणार, कारण माझ्याशी वायर घेऊ नको.
अरे तुला काय वाट, अरे पण तुला काय वाटतं का ना? तुझा बाप का तू बापाला असं बोलतो, तुला पण काहीतरी पटलं पाहिजे ना.
अरे पण ती बघेल ना मी आणि माझा बाप, तो कुठं मध्ये शिरतो यात? हा
अरे मध्ये शिरतोय म्हणजे अरे तुला का माझा मित्र आहे लहानपणी म्हणीचा.
अरे हाय की मित्र म्हणून तर गप्प आहे, म्हणून तर गप्प आहे, तो मित्र आहे म्हणून गप्प आहे.
हा मग
चांगल्यापणात सांगतोय तुला.
अरे लका एवढे दिवस चांगलं चाललं होतं सुरळीत तुझं. हा मागं पण तुला का अर्धा एकर फुकला, ते कशासाठी फुकला का नाही ते सगळं माहिती आहे मला.
हा माहिती आहे ना तुला, मग काय गरज परत गरज आहे का मध्ये आमच्या पडायची?
हा मग
हा आणि तुला जर माया येते ना तर म्हातारा आता सांगू उद्या सकाळ सकाळी 2 एकर माझ्या नावावर करायला.
अरे वाटतंय लका का. हा म्हणजे आता इथपर्यंत आला का आता बरोबर?
हा तर मी सांभाळ त्याला.
ए बाबा नो काय भांडू काय नका, मी करतो काहीतरी माझी सोय.
निघायचं थांबायचं नाही अजिबात, गावात दिसायचं ना शिवाच्या आत.
होय लेकरा,
आणि याला तू मोकर म्हाताऱ्यासाठी माझ्या संग वाद घेऊ नका.
ए बाबा तुझं तू बघ तिकडे.
हा ए चल म्हातारा उठ, निघ चल उठ,
हा बघ
जा जा, मी जातो कुठंतरी जातो.
थांबायचं नाही तर दिसायचं नाही परत.
हा जा,
हिला अशी परत गावात दिसला नाही पाहिजे ना तर मी तुला सोडणार ना आता. पहिली शेवटची वॉर्निंग तुला.
अरे जा बाबा जा जा.
तुमचं तुम्ही तिकडे बाप लेक काय बघा काय करायचं ते करा बाबा, मी नाही काय मध्ये पडत.
अजिबात थांबू नको इथं, जर दिसला विसला गावात तर परत दुसरा दिवस उजळून द्यायचो नाही.
तात्या ते आहे डोक्यावर पडलेलं. आजची रात्र कशी का होईना तर काढा गाठ्या कुठाचं आहे काही दिवस आहे तर.
नाही मी आता काय करतो, आजची रात्र झोपतो आपल्या इथं, तुम्हाला ते हातरा पांघरा आणि उद्या सकाळ सकाळ आपल्या लेकीच्या घरी जातो मी.
हा आणि काय करतो येताना डबा पण घेऊन येतो तुम्हाला.
हा चालते.
एक नंबर.
काय रे एवढ्या गडबडीनं बोलवून घेतलंय
आता काय सगळं झाल्यावर घेतो की बोलवून.
का? काय झालं का?
काय राहिलंय आता? सगळा खेळ खंडोबा होऊन बसला.
कोणाचं काय झालंय
अहो, तुमचंच आहे का घरात लक्ष?
आता? काय झालं घरचं?
2 दिवस पिऊन पडला होता,
झालं जरा होत जसं असतं एवढं तेवढं.
आहे का नाही? काय झालं माहित नाही बे?
काय?
इल्यानं
हा
जमीन टाकली सगळी बहिणी या तुमच्या नावा करून.
गॅस आहे इल्याला कसला डोसा आलाय त्या दिवशी.
हा किती डोसतो द्या, माझ जिरतोय तवा. त्यानं काय केलं, म्हाताऱ्याला घेतला. म्हातारा दिसला का 2 दिवस तुम्हाला?
मीच म्हातारा हाकलून दिलं इल्याच्या इथनं तर नाही दिसलं.
परत दिसला का? तर म्हाताऱ्याला त्यानं काय केलं, तिथनं हलावला आणि त्याचं ते रानातलं शेड आहे का, ते शेडवर 2 दिवस झोपावला म्हातारा.
बर. हा बर.
तिथनं उचलला म्हातारा, असा डायरेक्ट कोर्टात नेला.
बर.
तर
गाडी टाकून ओमनी.
बर.
खोटं बोलतोय तो. तिथनं म्हातारा न्याला ओमनीत टाकून, ओमनीत टाकून म्हातारा न्याला की तिकडून बहीण आणि बहिणीचा नवरा बोलवून घेतला.
बर. आता हा.
आता तुम्ही 2 दिवस घरी होता का?
नव्हतोच की मी.
रातोरात तुमच्या घरातनं कागदपत्र म्हाताऱ्याने नेलेली माहित आहे का तुम्हाला?
नाही.
कागदपत्र नेली सगळी. बहिणीचा नवरा बहीण बोलवून घेतली, त्यांची कागदपत्र घेतली, टाकलं नावावर करून सगळंच फुकूनच टाकलं, काय ठेवलं नाही सगळंच.
हा. आता सगळं.
आता बसा ठोठो बोंबलत.
ए, काय करावं लागलं आता ह्याला? काय करावं लागेल? याला जीव मारीला मी.
आता हो का, इल्याला जीव जरी मारला आणि काय जरी झालं तर आता होणार आहे का?
नाही, आता काय करायचं काय आता ह्याच्यावर?
आता ह्याच्या एकच उपाय, जोडदार कोणाचा आहे?
माझाच आहे.
खून का बदला खूनशे आणि रान का बदला रानशे. इल्याला असा जी चिंबवा त्याचं स्वतः 2-4 एकर तुमच्या नावा करून घ्या. मारा इल्याला तुम्ही, माझा ऐका तर
हातपायच मोडतो त्याचा.
मोडाच. अहो, एवढा मोठा धोका असतो आज जवळजवळ 2-4 एकर जर बहिणी नावा करून घेतलं तुम्हाला काय राहिलं?
पण काय राहिलं? भीक मागायला लागेल मला गावात.
हाय या घरात ना आता हाकलाची वेळ आली तुमच्या.
अगो, सगळं सातबारा संघच आहे.
उद्या जर बहीण म्हटले चल निघ माझ्या घरात, काय राहिलं तुझं?
अख्खा सातबारा रान घर बी रानातच आहे राव.
सगळं गेलं. काल जसं बापाला लाता मारून घरातनं बाहेर काढला, आता बहीण तुम्हाला लाता हाणून बाहेर काढन.
भिकालाच लागेल.
काय राहिलं तुमचं?
हे काहीतरी करावं लागेल लागा.
इल्याला चिंबव तुम्ही, माझा आहे का?
येण्याचा कार्यक्रम लावणार म्हणजे लावणारच.
लावा बिंदा जावा
त्याला मोडतोच मी आज चार जागेवर तरी.
मोडा कायमचं. त्यानं परत दुसऱ्या घरातच हेच केलं नाही पाहिजे. तुम्हाला माहित आहे का खरी कंडिशन काय झाली ती? नाही माहिती. तुम्हाला खरी गोष्ट सांगतो मी. तुम्हाला वाटत असेल की आतापर्यंत मी ह्याचं त्याला आणि त्याचं त्याला सांगितलं, पण ही वस्तुस्थिती नाही. वस्तुस्थिती अशी झाली. हे बघ इलास, आता एक काम करायचं.
हम्म. हम्म.
गणाभाऊनं तिथे येऊन भांडण केलं तुझ्याबरोबर, <clears throat> म्हातारा हाकलून काढलं या.
हा बरोबर. हा.
आता एक काम कर, तुझं रानातलं शेड आहे का नाही, तिथं म्हातारा 2 दिवस घेऊन जा.
हम्म. हा. चालतंय की.
म्हाताऱ्याला, ए म्हाताऱ्या काय करायचं, ह्यो संध्याकाळचा प्यायला जातो, गपचूप घरी जायचं, ती जे काय कागदपत्र आहे ते का नाही ती घेऊन यायची काय, आणि येऊन डायरेक्ट इलासच्या शेडवर झोपायचं.
हम्म. बर. हम्म.
मी काय करतो, मी म्हाताऱ्या तुझ्या लेकीच्या घरी जातो, लेकीला आणि पाहुण्याला सांगतो की तुमची सगळी कागदपत्र घेऊन या.
हम्म. हम्म.
इलास परवा दिवशी काय करायचं, म्हातारा डायरेक्ट ओमनी टाकायचं आपल्या, ओमनी टाकायचा डायरेक्ट तालुक्या ठिकाणी कोर्टात घेऊन यायचं.
हम्म. हम्म. हम्म.
हा हे बघा, नियोजन सगळं परफेक्ट करायचं.
काय?
सगळं शेत ही लेकीच्या नावावर कायमस्वरूपी करायचं नाही. हे बघा, हे जी बायका पोर आहे ती कसं आहे, उद्या ह्यांना बी काय अडचण आली नाही पाहिजे.
फक्त हम्म.
शोन आलाय का याचा अर्थ बायका पोरण आलाय नाही ती, उद्या त्याच्या पोराबाळांना काहीतरी पाहिजे.
नाही. बरोबर.
आपण काय करू, एक साध्या पद्धतीची एक छोटीशी नोटरी करून आपण त्या पोरीच्या नावावर तात्पुरत्या वेळेसाठी करून टाकू.
चालतंय.
आणि ज्या वेळेस ह्याची पोरं वयात येते त्यावेळेस ही सगळी जमीन ह्याच्या पोरांच्या नावावर झाली पाहिजे किंवा ह्याच्या बायकोच्या नावावर झाली पाहिजे, जेणेकरून त्याचं घर परपंचा परत ह्या सुरळीत चालन. अशा पद्धतीनं आपल्याला ते सगळं करायचंय. कळलं? म्हणजे कसं होईल, लेकीला बी बाबा नो असं वाटायला नको की बाबा म्हणजे भावाला वाटायला नको की बाबा हे म्हाताऱ्याने लेकीला सगळं दिलं आणि लेकीनं बापाचं हडपलं, असं बी व्हायला नको. जे काय आहे ते त्या गाणाभावाचंच आहे, त्याच्या घरातच आहे, फक्त त्याचा माज उतरासाठी आपल्याला तेवढं करावं लागणार आहे.
बरोबर बरोबर.
कळलं? जावा.
बस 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 पोरांनो, कल्याण केलं तुम्ही माझं.
नाही करतो, तुम्ही अजून मोरचा खेळ बघा, तुम्ही फक्त काळजी करणार का.
अहो तात्या, ह्याला तर राजकारण म्हणते तुम्ही.
हा, गोड बोलून सगळ्याचीच मारायची आपण.
हा.
जावा तुम्ही, मी काय करतो आज रातच्याला लेकी आहे तुमच्या घरी जातो. हा हा हा, जावा चला.
चल चालतंय, लाव नियोजन.
हो. कळलं का कसा खेळ खंडोबा केलाय ते? म्हणून सांगतो की आई बापाला जपा, त्यांना चार घास प्रेमानं घाला. जर त्यांना चार घास प्रेमानं घातलं तर ही जी काय आहे हे सगळं तुमचं आहे. पण जर त्यांना जिवंतपणे हेड्याक झड्याक केलं तर ते असेच वागतील. कळलं ना? म्हणून आई बापाला परमेश्वरासारखं जपा. धन्यवाद.